हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मार्केटमध्ये गेले होते आणि मिरच्या खूप फ्रेश आणि स्वस्त अशा भेटल्या. तर मी अर्धा किलो मिरच्या घेऊन आले. पण आता आल्यावर एवढ्या मिरच्या संपणार कधी? आपण भाजीला किती तीन चार मिरच्या पोह्यात वगैरे थोड्या प्रमाणात वापरतो. तर आता बोलला आता या सगळ्या मिरच्यांचं एवढ्या करायचं काय? मग मी काय केलं की त्यातल्या पाव किलो ज्या मिरच्या आहेत त्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. त्यानंतर त्याचे असे दोन ते तीन पीसमध्ये ते कट करून घेतल्या. छोटी असेल मिरची तर ती तशीच ठेवली, पण जर मोठे असतील तर त्याचे दोन किंवा तीन असे तुकडे करून घेतलेत. तर मी आता सगळ्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. आणि त्या मिरच्या कट करत असताना गॅसवर एका पॅनमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं होतं. तर आता पाणी गरम झालं आहे. तर आता पाण्यामध्ये आपण घालूयात मीठ. तर मी एक चमचा मीठ घातलं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालून शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता त्या पाण्यामध्ये मिरच्या घालून एक दहा मिनटं मी त्या शिजवून घेणार आहे. तर आता पाण्याला तर उकळी आली आहे आणि मिरच्या टाकल्यावर परत एक पाच मिनटानं उकळी येईल चांगली, बघू शकता. तर आता अशाच मी एक दहा मिनटं गॅसवर ठेवल्या होत्या आणि छान अशा त्या मिरच्या मी उकडवून घेणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते. तर आता या अर्धवट अशा शिजल्या आहेत, पण आपल्याला पूर्ण चांगल्या अशा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्यात. तर मी परत झाकण ठेवलं आहे आणि एक अजून पाच मिनिटानंतर बघू शकता असा कलर पण चेंज झाला आहे आणि अगदी सॉफ्ट अशा या मिरच्या झालेत. त्यातलं पाणी पण बऱ्यापैकी आटलं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आता तिखटवाल्या मिरच्या हव्या असतील तर तुम्ही तिखटवाल्या मिरचीचं करू शकता, पण या फार तिखट नाही आहेत मिरच्या. तर अशावाल्या मी मिरच्या वापरल्यात. आता त्या पाण्यातून सेपरेट बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या, पाणी त्यातलं नाही वापरायचं आहे आपल्याला. तर बघू शकता अगदी सॉफ्ट अशा ह्या मिरच्या शिजल्या गेल्या. तर आता त्याला आपण एक तडका देणार आहोत. तर गॅसवर एक मी पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले, त्यामध्ये थोडंसं हिंग घातले आणि दोन चमचे हे धना आणि जिरा पूड घातलेली आहे. तर भाजलेलं जिरा आणि धनं त्याची केलेली ही पावडर आहे, तर ती मी घातली. तेलावरती थोडीशी परतली की आपण घालणार आहोत या मिरच्या आणि मिरच्या आपण आता त्यासोबत परतवून घेणार आहोत. तर त्या शिजवल्यानंतर तुम्ही अशाही खाऊ शकता, अजून थोडंसं त्यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस घालून, पण थोडासा असा तेलाचा तडका दिला ना की त्या अजून छान लागतात खायला, म्हणून मग मी त्याला तडका दिला आहे. आणि आता आपण पाण्यामध्ये मीठ टाकलेलं त्यामुळे ते काय फार असं मिरचीला राहत नाही, अर्धं तर पाण्यामध्ये जातं, त्यामुळे मी वरून परत मीठ घातलं आहे आणि एक अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे, कारण आपण पुढे जाऊन त्यामध्ये लिंबू घालणार आहोत.
तर त्यामुळं थोडीशी टेस्ट बॅलन्सिंगसाठी म्हणून मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि तर ते मिक्स करून मी साईडला काढून ठेवलं आहे आणि एक थोडंसं थंड झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लिंबाचा रस. तर ते मी आता साईडला त्या मिरच्या ठेवून थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर घालूयात लिंबाचा रस. तर हा एक मोठ्या लिंबाचा रस आहे. तुमच्याकडे मोठं लिंबू नसेल, छोटं असेल तर दोन लिंबांचा रस तुम्ही वापरू शकता आणि या टिकतात मग चांगल्या असं लिंबाचा रस, किंवा तुम्ही व्हिनेगर घातला तरी चालू शकतं. आणि ते आता लिंबाचा रस घालून मी त्या थोड्या मिक्स करून घेतलेत आणि प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर हे आता आपल्याला खाण्यासाठी म्हणून रेडी झालेले आहेत. तर अगदी साधी सिंपल पाच मिनिटमध्ये तयार होणारी रेसिपी आहे आणि तोंडी लावण्यासाठी कधी आपल्याला आवडीची भाजी नसते किंवा जरी भाजी असेल तरी असं वाटतं काहीतरी चटपटीत खायला असावं, तर ही मिरची खूप छान ऑप्शन आहे. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं मिरच्या अशा तोंडी लावण्यासाठी म्हणून ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.